ई पीक पाहणी करताना ई पीक पाहणी या ॲप्लिकेशनवरती अशा काही प्रकारचे एरर येत आहे का, तर याचं सोल्युशन काय? तर पाहू शकता मित्रांनो, अशी काही प्रक्रिया आहे कधी कधी दिवसभर राहते आणि हे असंच गोल फिरत राहतं. तर याचं सोल्युशन काय संपूर्ण काही आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण वॉच करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचं जास्त वेळ नाही घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन तुम्हाला सांगूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं ॲप्लिकेशन अपडेटला आलं असेल तर तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला आपलं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचं आहे. माझं ऑलरेडी अपडेट आहे, मी डायरेक्ट ओपन करणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंग हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपलं सेटिंग हे ॲप्लिकेशन आपण ओपन केलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 3 नंबरला एक ऑप्शन दिसतं आहे ॲप्सचं, तर ते ॲपच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये सर्व ॲप तुमच्यासमोर दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला इथं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, तिथं टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर आता तुम्हाला इथं 3 नंबरला एक ऑप्शन दिसतं आहे स्टोरेज अँड कॅचे, तर ते ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं ते ऑप्शनवर क्लिक करताल तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस शो होईल. या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला क्लिअर कॅचे करायचं आहे सर्वात अगोदर, त्यानंतर क्लिअर स्टोरेज. अशा काही प्रकारे तुम्हाला दोन्ही ॲप्लिकेशन दाबायचं आहे. त्यानंतर तुमचं ॲप एकदम क्लिअर होऊन जाईल. तर क्लिअर झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तुमचं ॲप्लिकेशन हे नव्याने सुरू होईल. होऊ शकतं या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन हे नव्याने सुरुवात झाले. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व ऑलो ऑलो करायचं आहे, कोणतेही डेनी करायचं नाही. डेनी केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन हे चालू होणार नाही. तर सर्व ठिकाणी ऑलो केल्यानंतर आता तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर ते तुम्हाला ई पीक पाहणी करायचं आहे, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. व्यवस्थित त्या मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पुढे जा ॲप्लिकेशनवरती तुम्हाला टॅप करायचं आहे. जसं आता पुढे जा ॲप्लिकेशनवरती टॅप करताल, आता तुमच्यासमोर तुमचं ॲप्लिकेशन एकदम ओपन स्वरूपात दिसून जाईल. तर पाहू शकता आपले ॲप्लिकेशन हे सुरुवातीला काहीच चालत नव्हतं, परंतु मित्रांनो आता थोडासा ग्लिच आहे, परंतु आपलं ॲप्लिकेशन एकदम व्यवस्थितरित्या चालत आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही प्रकारे तुमचं ॲप्लिकेशन चालू करून घ्यायचं आहे. जर मित्रांनो यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून कळू शकता, नक्की तुमचं प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला सांगूयात. तर मित्रांनो या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन आहे एवढा स्टेप्स फॉलो केल्यानंतर जर चालत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा आता तुम्हाला काय करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन हे प्रामुख्याने चालत नाही. याचं मुख्य कारण असं आहे की सर्व शेतकरी एकाच वेळी आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करत असल्यामुळे ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमध्ये खूपच जास्त लोड आपल्याला दिसत आहे, त्यामुळे सर्वसुद्धा डाऊन होत आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ई पीक पाहणी करताना नेहमी शेतामध्ये पहाटे 5 वाजता शेतामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही 5 ते 6 एका तासामध्ये तुमची ई पीक पाहणी एकदम व्यवस्थितरित्या करू शकता. मी सुद्धा अशा काही प्रकारे सकाळी 5 वाजता गेल्यानंतर माझी ई पीक पाहणी एकदम ओकेमध्ये झाली आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही प्रकारे पहाटच जायचं, त्याच्यानंतर तुमचं ॲप्लिकेशनसुद्धा व्यवस्थित चालेल आणि तुमची ई पीक पाहणीसुद्धा होऊन जाईल. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून कळू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.